या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात जे की पीक विम्याची रक्कम आता डीबीटीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्या जिल्ह्यांची यादी आता आपण पाहणार आहे. तर सर्वात पहिले जे की जिल्ह्यामध्ये नागपूर जिल्हा, त्यानंतर वर्धा. तर ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेल्या आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की पैशाचे जे काही वाटप आहे इथं सुरू झालेलं आहे, जे काही दुष्काळी आहे. त्यानंतर पीक विम्याची रक्कमसुद्धा या जिल्ह्यात इथं मिळणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी याची तक्रार नोंदवलेली होती, त्यानंतर इथं नागपूर, वर्धा, त्यानंतर तिसरा जो जिल्ह्यामध्ये चंद्रपूर. तर जे काही खरीप हंगामातील त्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये, त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस आणि आता जे काही सुरू आहे पंचवीस, तर दोन हजार पंचवीसमध्ये एक रुपयामध्ये तुम्हाला पीक विमा भरता येणार का, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला, तर लगेच पहा. तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जे की यामध्ये जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, जे की नव्याने इथं जाहीर झालेले आहे. त्यानंतर धुळे आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, सातारा आहे. तर जे की यामध्ये या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत तर अशा सर्व जिल्ह्यात जे काही भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे दुष्काळी लवकरच या जिल्ह्यात इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये जे की यामध्ये पंधरा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर खाली दहा, त्यानंतर खाली सत्तावीस, तर त्यामध्ये जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये चाळीस, अकरा, एकशे जे की तुम्हाला इथं तालुक्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल एकशे एकोणनव्वद. त्यानंतर मंडल याच्यामध्ये यामध्ये जे आहे दोनशे एकोणचाळीस, त्यानंतर तेवीस, एक हजार एकवीस. तर या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, तर असे जे की जिल्हे राहिलेले आहेत तर अशा सर्व जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.